महाराष्ट्रातल्या beed loksabha मतदारसंघात हाय व्होल्टेज निवडणूक होऊ घातलेली आहे. भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे यांच्यात निवडणूक होणार आहे. या मतदारसंघात नेमकं काय होणार, काय निकाल लागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. beed loksabha मतदारसंघात मराठा विरुद्ध वंजारी असा थेट सामना होणार असल्याचं बोललं जात होतं. पण पंकजा मुंडेंनी सुरुवातीपासूनच मराठा मतं आपल्यापासून दुरावणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली होती. दुसरीकडे ज्योती मेटे, मनोज जरांगे यांच्यामुळे मराठा मतांचं ध्रुवीकरण होईल अशी भीती व्यक्त केली जात होती. पण आता बीडच्या loksabha निवडणुकीत नवा ट्विस्ट आलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एका नव्या उमेदवाराची बीडच्या निवडणुकीत एंट्री झाली आहे. त्यामुळे बीडातलं वातावरण ढवळून निघालंय. या नव्या उमेदवारामुळे बीडमध्ये कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा, राजकारण कसं बदलणार, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता सगळ्यात आधी बीडच्या राजकारणातला ट्विस्ट नेमका काय ते बघू. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे गेली वर्षभर महाराष्ट्रातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण हे ढवळून निघालेलं होतं. जरांगे पाटलांच्या मागणीमुळे मराठा समाज हा एकवटलेला दिसला आणि या एकवटलेल्या मराठा समाजाची ताकद ही निवडणुकांमध्ये दिसणार का हा प्रश्न वारंवार विचारला जात होता. कारण महाराष्ट्रातली मराठा समाजाची एकूण लोकसंख्या आणि मतदारांची संख्या लक्षात घेतली तर मराठा समाजाची मतं ही प्रत्येक निवडणुकीत कायम निर्णायक ठरत आलेली आहेत. जरांगे पाटलांना या मतदानाच्या टक्क्यांची पुरेपूर कल्पना आणि म्हणूनच त्यांनी सुरुवातीला loksabha निवडणुकांमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. हा, नंतर त्यांनी तो मागे घेतला, पण बीडमध्ये आता नवा ट्विस्ट आलाय. जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी झालेले त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी आणि बीडचेच रहिवासी गंगाधर कळकुटे यांनी बीड लोकसभेच्या निवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी अर्ज भरला. आता हे गंगाधर कळकुटे कोण? तर गंगाधर कळकुटे हे मनोज जरांगे पाटलांच्या अत्यंत जवळचे सहकारी. मराठा आरक्षणाच्या मागणी जरांगेंसोबत सुरुवातीपासूनच गंगाधर कळकुटे हे सक्रिय होते. बीड जिल्ह्यातले गंगाधर कळकुटे हे एक मुख्य मराठा आंदोलक आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून सतत वेगवेगळ्या आंदोलनात त्यांचा सहभाग असल्याचं बघायला मिळालं होतं. याशिवाय ते बीड जिल्ह्यातल्या मराठा क्रांती मोर्चाचे मुख्य समन्वयक देखील आहेत. जरांगेंच्या आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून कळकुटे त्यांच्या सोबत होते. जरांगेंच्या मुंबई आंदोलनात देखील गंगाधर काळकुटेंची प्रमुख भूमिका होती. मध्यंतरी काळकुटेंच्या गाडीवर बीडमध्ये मोठा हल्ला देखील झाला होता. मराठा समाजाचे मान्यवर नेते असलेल्या काळकुटेंनी आता बीडमधून फॉर्म भरल्यामुळे मराठा मतांचं विभाजन कसं होणार आणि त्याचा फायदा कुणाला होणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. जरांगेंच्या आंदोलनापासून महाराष्ट्रात जरांगे फॅक्टरची मोठी चर्चा होती. पण जरांगे फॅक्टर म्हणजे नेमकं काय? तर सोप्या भाषेत बोलायला गेलं तर मराठा समाजाची मतं हे एक हाती एका उमेदवाराच्या बाजूला जाणं. आता आपण बोललो त्याप्रमाणे जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला त्यांच्या मतांची किंमत कळालेली आहे.
ही मतं राजकीय निवडणुकांमध्ये अशा नेत्याच्या पाठी उभी करायची जो नेता मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाला मदत करेल. ही रणनीती म्हणजे जरांगे फॅक्टर. बीडमधलं जातीय समीकरण बघितलं तर सुरुवातीला मराठा विरुद्ध वंजारी असं मतविभाजन होईल अशी शक्यता वाटत होती. पंकजा मुंडे या वंजारी समाजातून येतात आणि त्यांच्या मागं कायम वंजारी समाज मोठ्या ताकदीनं उभा राहिलाय. पण जरांगे फॅक्टरचा धोका लक्षात घेऊन पंकजा मुंडेंनी सुरुवातीपासूनच डॅमेज कंट्रोल केलं. ज्योती मेटेंना निवडणुकीच्या रिंगणात आणून मराठा समाजाची मतं त्यांच्याकडे बोलवण्याचा शरद पवारांचा डाव होता. पण ज्योती मेटेंनी माघार घेतली आणि त्यानंतर मतविभाजनाचा धोका टळला. यानंतर शरद पवारांनी तिकीट देऊन पुन्हा एकदा मराठा समाजाची मतं ही बजरंग सोनवणेंच्या पारड्यात पडतील अशी सोय केली. पण आता गंगाधर काळकुटेंनी जर उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही तर मराठा समाजाची मतं ही सोनवणे आणि काळकुटे यांच्यात विभागली जाऊ शकतात. त्यामुळे एक प्रकारे मराठा समाजाच्या मतांचं विभाजन जरी झालं तरी त्याचा फायदा हा पंकजा मुंडेंना जास्त होण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या मागं वंजारी समाजाची एक गठ्ठा मतं तर आहेतच. आता जरांगेंनी काळकुटेंच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला तर बीडमध्ये मोठा धमाका होणार हे मात्र खरं. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.